राजवाडी येथील विद्यार्थी बसलेल्या शाळेच्या खोलीचा स्लॅब कोसळला. सुदैवाने विद्यार्थ्यांना दुखापत नाही, अंगणवाडी सेविका किरकोळ जखमी. जिल्हा परिषदेच्या शाळेचा स्लॅब कोसळला. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील राजवाडी येथे ही घटना घडली. या गावात अंगणवाडीसाठी वर्ग खोली नसल्याने या प्राथमिक शाळेत अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना बसवण्यात येत होते. अंगणवाडी सेविका आणि विद्यार्थी या शाळेच्या खोलीत असताना अचानक शाळेचा स्लॅब कोसळला. सुदैवाने यात विद्यार्थ्यांना कुठलीही दुखापत झाली नाही, परंतु या घटनेत अंगणवाडी सेविका मात्र किरकोळ जखमी झाली. नांदेड जिल्ह्यात अनेक ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारती जीर्ण झाल्या आहेत. याच जीर्ण झालेल्या शाळेत विद्यार्थी आणि शिक्षक आपला जीव धोक्यात घालून ज्ञानार्जनाचे धडे देत आहेत. राजवाडी येथे घडलेल्या या प्रकारामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या शाळांच्या जीर्ण झालेल्या इमारतीचा मुद्दा समोर आला आहे. या घटनेनंतर अद्याप जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी किंवा प्रशासनाने शाळेला भेट दिली नसल्याचे सांगण्यात येत आहे. तर तात्काळ या ठिकाणी शाळेची नवीन इमारत बांधून देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
व्यवस्थापन समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजवाडी. काल दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आमच्या इथे शाळा दहा वाजता सुरू झाल्यानंतर शाळेतील विद्यार्थी अंगणवाडीचा अंगणवाडीची ही खोली या रूममध्ये शाळेतील विद्यार्थी येऊन बसले असता एक अर्ध्या तासाच्या नंतर एक अशी दुर्घटना घडली. ह्या स्लॅबवर पाणी जमा होऊन खालील त्या स्लॅबचे पापुद्रे खाली पडलेले आहेत. त्याच्यामध्ये सुदैवाने एका काटचे पापुद्रे पडल्यामुळे आमच्या शाळेतील कमलबाई शिरगिरे ह्या अंगणवाडी सेविका म्हणून इथे आहेत, त्यांच्या पाठीवर पडल्यामुळे थोडंफार त्यांना जखम झाली, परंतु विद्यार्थ्याला कुणालाही मार लागलेला नाही. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. आम्ही वेळोवेळी पंचायत समिती हदगाव येथे पाठपुरावा केलेला आहे की ही शाळा ही एक खोली याच्यावर पाणी जमा होत आहे, स्लॅब व्यवस्थित नाही. त्याच्यामुळे मी आणि सरपंच, गावातील सरपंच, सरपंच प्रतिनिधी साईनाथ फुलारे आम्ही स्वतः तीन वेळेस पंचायत समितीला निवेदन दिलेले आहेत की ही रूम आम्हाला दुसरी बांधून पाहिजे, इथे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे, जीवितहानी होणार आहे. तरी प्रशासनाने कुठलाही याच्याकडं याची नोंद न घेता आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे. सुदैवाने विद्यार्थ्यांचं कुणाला मार लागला नाही, त्याच्यामुळं आज एक मोठी हानी इथं होता होता राहिलेली आहे. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की आता तरी त्यांनी दखल घेऊन आता आम्हाला दुसऱ्या एका खोलीचं इथं.
मी सरपंच प्रतिनिधी शाईनाथ फुलारे, राजवाडी येथे आमच्या येथे अंगणवाडीची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही येथे शाळेमध्ये तात्पुरती शाळेमध्ये लेकरांना बसत होतो. तरी काल तीस नऊ दोन हजार चोवीस या रोजी थोडे स्लाबचे या वरचे खापुरे खाली पडल्यामुळे आणि लेकरं सुदैवानं बाहेर होते, त्यामुळे याच्यामध्ये जीवितहानी कोणतीही झालेली नाही. तरी प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की त्यांनी नवीन रूम आम्हाला किंवा अंगणवाडी आम्हाला नवीन मंजूर करून देण्यात यावी. हे.
नाव कमल कमल नारायण वैद्य. मी आठ वाजता अंगणवाडीत गेले. अंगणवाडी सेविका आहे. आठ वाजता अंगणवाडीत गेले. अंगणवाडीत गेल्यानंतर मी अंगणवाडीत बसले. बसल्यावर लेकराला शिकवता वेळेस वरचा ढिगार पडला. पडल्यावर थोडं खरचटलं. खरचटलं तरी लेकराला काही झालं नाही, मुलांना काही झालं नाही. मला थोडंसं खरचटलं, डोक्यावर पडला, थोडंसं लागलं.
किती वाजताचा प्रकार आहे हा?
हे सा साडेदहाचा, साडेदहा वाजता, दहा.
ते दहा विद्यार्थी.
हो, कोणीच आलं नव्हतं.
ठीक.